रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, समाज कार्यावर दुरुस्त करणाऱ्यांच्या, समाज कार्यावर लक्ष न देणाऱ्यांचं, समाज कार्यावर रस्त्यावर लक्ष देणाऱ्यांचं, जिल्हा परिषदचा, जिल्हा परिषदचा, या अधिकाऱ्यांचं करायचं काय? अधिकाऱ्यांचं करायचं काय? दुर्लक्ष करणाऱ्यांचं करायचं काय?
आम्ही सातारा शहराच्या सातारा शहराच्या प्रवेशद्वाराच्या समोरच म्हणजे आपल्या खटावमान कोरेगाव या भागातून येणारी लोक तसेच सातारा जिल्ह्याची प्रमुख अर्थवाहिनी असणारी एम I D C या भागातून येणाऱ्या लोकांना ज्यावेळेस सातारा शहरामध्ये येतात त्यावेळेस अत्यंत काटकसरीनं जीव मुठीत घालून या शहरामध्ये प्रवेश करावा लागतोय. आता आपण पाहिलेलं आहे की येथं साधारणपणे दीड दीड फुटाचे खड्डे आणि पाणी साचलेलं आहे आणि या पाण्यातून महिलांना, वृद्धांना, लहान मुलांना काटेवरती कसरत करून जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून मी स्वतः एन एच फोरच्या वारजेचं ऑफिस आहे तिथं चार वेळा निवेदन दिलेलं आहे की या चौक सुशोभीकरण करा. त्यानंतर मी आम्ही स्वतः हे पाठीमागं जो कॉन्क्रीटचा रस्ता झाला आहे तो स्वतः जिल्हा परिषदच्या काही अधिकाऱ्याच्या माध्यमातून तो मंजूर करून थोडासा रस्ता केला, परंतु ज्या वेळेस मी पुन्हा त्या रस्त्याच्या संदर्भात इथं होणाऱ्या खड्ड्याच्या बद्दल माहिती दिली त्यावेळेस काही लोकप्रतिनिधींना म्हणजेच हा भाग जो आहे तो त्रिशंकू विभागामध्ये येतो आणि सातारा जिल्ह्यामध्ये त्रिशंकू विभाग दोनच आहेत, एक वाईला आणि एक सातारामध्ये. आणि ज्या वेळेस मी निधी मागायला गेलो त्यावेळेस वाईच्या आमदारांनी आम्हाला विरोध केला आणि सर्व निधी गेल्या वर्षीचा तिकडे नेला. मी सांगत होतो की त्रिशंकूमधला अर्धा निधी हा आमच्या भागाला द्या जेणेकरून तिथला रस्ता आम्हाला दुरुस्त करता येईल, परंतु तो वाईचा जो आमदार आहे मकरंद पाटील त्यांनी तो विरोध केला. त्यानंतर आमच्या इथले जे काय लोकप्रतिनिधी आहेत, दोन दोन आमदार आमच्या भागाला आहेत, दोन दोन शिंदे आमच्या भागाला आहेत, ते दोन दोन शिंदेची सुद्धा त्यांच्या डोळ्या कुठं गेल्यात त्याचं आम्हाला कळत नाही. दोन्हीही आमदार नुसतं बघ्याची भूमिका आणि एकमेकाची उटी काढण्यात बसलेले आहेत, परंतु विकासाचं त्यांना देणं घेणं नाही. आणि इकडच्या आम्हाला आमदाराला सांगायचं जर गेलं तर नगरपालिकेच्या हद्दीमध्ये असल्यामुळं तिकडचे आमदार आमच्याकडे लक्ष देत नाहीत. त्यामुळं वर्षानुवर्ष या बॉम्बे रेस्टॉरंट चौकाला ग्रहण लागलेलं आहे आणि या चौकामध्ये आम्ही पाहतोय की पुण्यासारख्या शहरामध्ये प्रत्येक चौकामध्ये सुशोभीकरण झालेलं आहे, प्रत्येक चौकात बॅरिकेडिंग चांगल्या रीतीने झालेलं आहे, परंतु सातारा हे फक्त एकमेकाच्या उणे दोने आणि हेवे दाव्यात काढण्यात गेलेलं आहे. त्यामुळे या साताऱ्याच्या सर्व लोकप्रतिनिधीचं प्रथमतः मी रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं त्या सातार कोरेगावच्या दोन्ही आमदाराचं जे फक्त मतं मागण्यासाठी या लोकांकडे येतात त्या दोन्ही आमदाराचं आमदारांचा मी तीव्र लोकप्रतिनिधीचा निषेध व्यक्त करतो आणि त्यानंतर त्या वाईच्या बी आमदाराचा निषेध व्यक्त करतो, कारण वाईच्या आमदाराला मी निधी मागत असताना त्यांच्या भावाला म्हणजे तो मिलिंद पाटलांना मी सांगितलं होतं की अरे आम्हाला तेवढा निधी द्या, इथं मी इथं राहत नाही परंतु इथं माझी लोक येतात जातात, मी या साताऱ्याचा नागरिक आहे, या माझ्या नागरिकांना त्रास होतोय. परंतु त्यासुद्धा त्या मकरंद पाटलांच्या भावांनी मिलिंद पाटलांनी सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु तो पी ए म्हणला आमच्या आमदारांनी सांगितलंय इथं निधी द्यायचा नाही. त्यावेळेस त्याच्या साक्षीदार स्वतः त्या जिल्हा परिषदच्या अर्चना वाघमोडे मॅडम आहेत. त्या अर्चना वाघमोडे मॅडम म्हटलं की ते आमदार म्हणतात त्या पद्धतीने आम्ही ऐकू, लोकप्रतिनिधी तुमचं ऐकणार नाही. तरीसुद्धा गेल्या दोन वर्षामध्ये मी स्वतःचा थोडासा त्यांना माझ्या संघटनेचा दमदाटी किंवा माझ्या संघटनेचं काही देयत्व आहे का म्हणून त्यांना विचारलं, तेव्हा त्यांनी थोडंसं निधी दिलाय म्हणून तो रस्ता झाला. त्यानंतर समाज कल्याण अधिकारी जे उबाळे साहेब आहेत ते घुले म्हणून आहेत, तिथं सार्वजनिक आपल्या घुले म्हणून आहेत अतिरिक्त शिव, त्यांना मी सातत्यानं पाठपुरावा केला, परंतु हे नालायक लोक गांधारीची भूमिका घेऊन आहेत, यांचं डोळं कुठं बसण्यात गेलेलं आहेत काही की आम्हाला वाटतंय. त्यामुळे यांचं डोळं उघडण्यासाठी आज रिपब्लिकन पक्षाच्या आमच्या वाहतूक आघाडीच्या माध्यमातून, कामगार आघाडीच्या माध्यमातून आम्ही बोटी सोडून आणि झाडे लावून आम्ही या प्रशासनाचा निषेध व्यक्त केला आहे की जर यांना दोन दिवसात झालं नाही तर आम्ही स्वतः रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून इथं मुरुम टाकू. परंतु आम्हाला माहिती आहे की मुरुम टाकला तरी पाणी भरपूर आहे, पाणी भरपूर आहे, त्याचा चिखल होईल आणि चिखल झाल्यानंतर वाहनांना आणखी जास्त त्रास होईल. तरी सुद्धा आम्हाला प्रशासनाला सांगायचं आहे की तुम्हाला जमतंय का नाही बघा, नाहीतर आम्ही करायला तयार आहे. भाड्यांनो तुम्ही फक्त लोकांच्या टाळूवरच्या लोणीच खावा, दुसरं काही करू नका, एवढं मात्र निश्चित आहे. आणि त्यामुळं जर चार दिवसामध्ये यांनी केलं नाही तर आम्ही आमच्या पद्धतीनं एक खड्डे भरू, मग पाणी कुठं जाईल त्याचा त्यांचे त्यांना घेणं देणं. आणि प्रशासनाला हे निषेध आंदोलन आजही पुन्हा एकदा त्या तीन लोकप्रतिनिधीच्या बरोबर, तिन्ही आमदारांच्या बरोबर मी जिल्हा परिषदच्या अधिकाऱ्याचा रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं तीव्र निषेध व्यक्त करतो. वेळ प्रसंगी आम्ही हा इथं मुरुम टाकू आणि झालेला जर पुन्हा राडा झाला तर तो राडा त्यांच्या दालनामध्ये ओतू, एवढं मात्र निश्चित.